धनज माणिकवाडा येथील श्री फकीरजी महाराज व श्री नामदेव महाराज तीर्थक्षेत्र विकासासाठी सहा कोटी तेहतीस लाख मंत्री संजय राठोड यांच्या परिश्रमाने होणार संस्थांचा कायापालट. नेर तालुक्यातील धनज येथील फकीरजी महाराज संस्थान तसेच माणिकवाडा येथील नामदेव महाराज संस्थान या ब वर्ग श्रेणीतील तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी ग्रामविकास विभागाकडे सातत्याने पाठपुरावा करून दोन्ही संस्थांसाठी एकूण सहा कोटी तेहतीस लाख रुपयाचा विकास कामाचा निधी प्रशासकीय मान्यता मंजूर करून घेतला. धनज माणिकवाडा येथील श्री फकीरजी महाराज संस्थान व माणिकवाडा धनज येथील श्री नामदेव महाराज देवस्थान हे दोन्ही तीर्थक्षेत्रे नागरिकांची श्रद्धास्थाने आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते. या संस्थांना सहा कोटी तेहतीस लाख रुपये मिळणार असल्यामुळे या संस्थांचा कायापालट होणार आहे.